जेवण करताना देवाचं नामस्मरण करण्यासंदर्भात आणखी एक ओवी भगवान श्रीकृष्णाने सांगितलेले, अठ्ठावीस नंबर अध्याय, ओवी नंबर चारशे एक. देव म्हणतात, ग्रासो ग्रासी हरिस्मरण,
ग्रासो ग्रासी हरिस्मरण,
ते अन्नची होय परब्रह्म पूर्ण,
ते अन्नची होय परिब्रह्म पूर्ण,
त्यासी नाही बाधकपण,
त्यासी नाही बाधकपण,
ब्रह्मार्पण सहजेची,
ब्रह्मार्पण सहजेची,
ब्रह्मार्पण सहजेची.
ब्रह्मार्पण सहजेची.
म्हणजे प्रत्येक घासाला भगवंताचं स्मरण केले असता अन्न हे पूर्ण ब्रह्म होते, त्याचा बाधकपणा संपून जातो आणि ते सहजच ब्रह्मार्पण होत असते. बघा, प्रत्येक घासाला म्हणजे जे अन्न आपण ग्रहण करतो ते घेत असताना जर आपण देवाचं स्मरण केलं तर ते अन्न पूर्ण ब्रह्म होतं असं या ठिकाणी देवाने सांगितलं. ॲक्च्युली संपूर्ण ब्रह्मांडामध्ये जे काही आहे ते त्या परब्रह्माचंच रूप आहे, म्हणून ते अन्न देखील परब्रह्मच आहे. परंतु आपली भेदबुद्धी असल्यामुळे आपण त्याला वेगवेगळ्या रूपांमध्ये पाहतो आणि वेगवेगळा भाव आपला त्याबद्दल निर्माण होतो. द्वैत भाव जो असतो तो निर्माण होतो आणि त्यामुळे आपल्याला अनेक प्रकारचे वासना, विषय विकार उत्पन्न होतात आणि मग त्यानुसार आपल्याला परत शरीर धारण करून ते सर्व भोग भोगावे लागतात. पण या ठिकाणी पूर्ण ब्रह्म अन्न होतं असं देव म्हणतो. याचा अर्थ काय की आपण जे घास आपण खातोय त्यावेळेस जर भगवंताचं नामस्मरण केलं तर त्या अन्नामध्ये कोणतेही विषय जरी असले, विषय वासना जर असतील तर त्या विषय वासना नष्ट होतील. कारण देवाच्या नामामध्ये ती ताकद आहे जे अनेक वासनांचा नाश करू शकते. म्हणून अन्नामध्ये जे काही विषय वासना असतील त्यांचा नाश करण्याचं सामर्थ्य हे भगवंताच्या नामात आहे. म्हणून जेव्हा आपण नामस्मरण करू प्रसाद घेताना त्यावेळेस ह्या अन्नाचे दोष निघून जाते. मग असं अन्न जेव्हा आपण ग्रहण करू तर ते भगवंताचंच चिंतन करत आपण अन्न ग्रहण केल्यामुळे त्या अन्नाचं जे रस तयार होईल आणि त्या रसापासून जे रक्त तयार होईल ते रक्तसुद्धा सात्विक राहील आणि ते सात्विक रक्त जेव्हा आपल्या बुद्धीलाही ते प्राप्त होईल तेव्हा आपल्याला सात्विक विचार येतील आणि आपण पूर्ण परब्रह्माकडे वाटचाल वेगाने करू. म्हणून सात्विक आहार हा शुद्ध विचारांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणूनच म्हणलेलं आहे, अन्न तैसे मन आणि आहार तसे विचार. म्हणून ग्रासोग्रासी, जसं आपण यज्ञाच्या कुंडामध्ये अग्नीमध्ये आहुती टाकत असतो तसं अन्न ग्रहण करणं हे एक यज्ञकर्म आहे.
जेव्हा आपण पोटामध्ये अन्न टाकतो तर जठराग्नीमध्ये ते अन्न जातंय, म्हणून अग्नीलाच आपण आहुती दिल्यासारखं म्हणजे देवतांना खाऊ घातल्याचं आपण भाव आपल्या मनामध्ये ठेवावा. ग्रास गिळताना आपण भगवंतालाच खाऊ घालतोय, कारण आपल्या शरीरामध्ये अनेक देवतांचं अधिष्ठान आहे. जसं डोळ्यांमध्ये सूर्यनारायण आहे, हातांमध्ये इंद्र आहे, पायांमध्ये जयंत देव आहे, नाभीमध्ये नारायण आहे, हृदयामध्ये भगवान शंकर आहे. अशा प्रकारे सर्व अवयवांमध्ये देवांचं अधिष्ठान असल्यामुळे आपल्याला चेतना आहे, आपल्याला जिवंतपणा आहे, आपण ते सर्व अनुभव घेऊ शकतो. पण अशा सर्व देवी देवतांना पुष्ट करण्यासाठी आपण हे अन्न ग्रहण करतोय, देवतांना खाऊ घालतोय. असं एक यज्ञकर्म आपल्या हातून प्र-, प्रत्येक वेळी जेवताना हा भाव असला पाहिजे की मी माझ्या शरीरातल्या अनेक देवी देवतांना प्रसाद खाऊ घालत आहे. आणि अशा भावनेने जर तुम्ही खाल तर ते अन्न तुम्हाला कधीच बाधा करू शकत नाही. बाधा कोणती असू शकते? अनेक प्रकारच्या वासना निर्माण होणं हीच बाधा आहे, कारण वासनाच मोठी बाधा भगवंतापाशी जाण्यासाठी आहे. पण भा-, वासना नष्ट झाल्या की भगवंत एकदम जवळ आहे. पण वासनांची बाधा अन्नापासून उत्पन्न होते, ती होऊ नये म्हणून प्रत्येक वेळी जेवताना देवाचं नामस्मरण करूनच जेवावं हे आपल्या शास्त्रांनी आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणून जेवताना मौन जर धारण केलं तर सहजच ते नामस्मरण होत असतं. वदनी कवळ घेता घ्या नाम श्री हरीचे, असं देव संतांनी सांगितलेलं आहे. म्हणून ग्रासो ग्रासी हरी नामस्मरण.